खाली आपटलं आणि छाताळ्यावर एक बुक्की मारून त्याला गतप्राण केला आणि कंस अधोगतीला गेला. वीर मरण नाही कंसाचं. ज्याला वीर मरण असते, जो वीर गतीनं प्राप्त होतो, वीर गतीचं मरण ज्याला प्राप्त होतं त्याला वीर गती, त्याला स्वर्गात जागा मिळते, त्यालाच शौर्याचा पुरस्कार मिळतो, त्यालाच परमवीर चक्र मिळते. आपल्या भारताचं सैन्य तीनही सीमेवर पाकिस्तानच्या, चीनच्या, बांगलादेशच्या शत्रू सोबत युद्ध करता करता वीर गतीला प्राप्त होते. म्हणून भारतीय सैन्यांना वीरगती म्हणून त्यांना परमवीर चक्र, वीरगती चक्र त्यांना मिळालं जातं राष्ट्रपतींच्या हस्ते. आणि सैन्य जर भागुबाई सारखं पळालं तर त्यांना देईन कोणी पुरस्कार? म्हणून सैनिक कसा असावा, तो लढता लढता मेला पाहिजे, लढता लढता त्याला वीर मरण आलं पाहिजे आणि जगाने त्याला वीर म्हटलं पाहिजे. आणि ज्या वेळेस त्याला वीर गती प्राप्त झाली त्यावेळेस विधाता मृत्यू हो ऐसी हजारो लोक रोते हो, हजारो लोक त्याच्याकरिता रडले पाहिजे. पण कंस मेला तर कंसाकरिता हजारो लोक सुखी झाले. आणि वीर मरण त्याला येतं जो देशासाठी प्राण द्यायलाही माग पुढं पाहत नाही. कर चले हम फिदा जानो तन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो. असा जो म्हणत असेल तो वीर. कंस असो अधोगतीला गेला. ज्या वेळेस कंसाचा मृत्यू झाला, सर्वीकडे आनंद झाला. भगवंत बंदी शाळेमध्ये गेले. अठरा वर्षापर्यंत भगवंताचे आई वडील वसुदेव आणि देवकी अठरा वर्षापर्यंत बंदी खाण्यात होते. भगवंताने कारागृहाचे कुलप स्वतः हाताने तोडले आणि भगवंताने वसुदेवानी देवकीला बंदी शाळेतून मुक्त केलं. मग राजा शुकाचार्य म्हणतात परीक्षिताला, जिथे भगवंताच्या आई वडिलांना अठरा वर्ष बंदी खाण्यामध्ये राहायला लागलं, मग तिथे सामान्य माणसाचा काय केवा?
निरपराध लोकांना कधी कधी कारण नसताना जेलामध्ये जावं लागतं, त्यांच्यावर खोटे नाटे आरोप केले जातात. मग तिथं आपल्यासारख्या सामान्य माणसांचं काय केव्हा, जिथं भगवंताचे आई वडील अठरा वर्ष बंदी खाण्यामध्ये राहिले. तुला तर फक्त शाप झाला सात दिवसात, तर तुला या जन्म मरणाच्या मुखातून मुक्त व्हायचं आहे. वसुदेव देवकीचा अठरा वर्ष बंदी खाण्यामध्ये तपश्चर्या, अठरा वर्ष बंदी खाण्यामध्ये तप केलं त्यांनी. त्यावेळेस कुठे त्यांना भगवंत बंदीशाळेमध्ये भेटायला गेले, आई वडिलांना मुक्त केलं. सर्व मथुरावासी म्हणायला लागले, मंत्री म्हणायला लागले, सेवक म्हणायला लागले, कृष्णा या मथुरेचं राज्य कारभार, या मथुरेचा राजा आता तू बन, कारण तू कंसाचा वध केला. त्यावेळेस भगवंत म्हणायला लागले, नाही नाही, मी मथुरेच्या मोहाने कंसाला मारलं नाही, तर कंसाच्या भयानं त्रस्त झालेली जनता कंसापासून मुक्त व्हावी याकरिता मी कंसाचा वध केला. मला राज्याचा मोह नाही आहे, मला सत्तेचा मोह नाही, मला खुर्चीचा मोह नाही. भगवंताने चालत आलेली सत्ता ठोकर मारली. हेच भगवंताच्या लीलेवर लीलेमधून आपल्याला घ्यायचं आहे. चालत सत्ता आली भगवंताजवळ, पण ठोकर मारली भगवंताने आणि उग्रसेनाला राज्य दिलं. त्यावेळेस नंद बापा आणि बाल गोपाल जे वृंदावनातून गोकुळातून आले होते, कृष्णाजवळ आले, म्हणे कृष्णा चल आपल्या वृंदावनामध्ये जाऊ, तुझं काम झालं. त्यावेळेस नंद बाबाला कृष्ण समजावायला लागला, म्हणे बाबा मी कंसाचा वध केला आहे आणि कंसाचा जो सासरा आहे जरासंघ, दंतवक्र आणि शिशुपाल हे त्याचे मित्र आहे, हे आता माझा बदला घेतील आणि मी जर वृंदावनात आलो तर ते वृंदावनावर आक्रमण करतील आणि वृंदावनावर कोणतंही संकट येऊ नये ही माझी इच्छा आहे, म्हणून बाबा मी आता वृंदावनात येणार नाही.
मी आता मथुरेमध्येच राहणार आहो आणि जरासंघ आणि दंतवक्र शिशुपाल यांचा सामना करणार आहो. म्हणून बाबा तुम्ही सुखी राहावं या उद्देशाने मी वृंदावनात आता येणार नाही. सर्व बाल गोपाल नंद बाबा वृंदावनामध्ये निघून गेले. मथुरेचे राज्य उग्रसेनाला दिले आणि भगवंत सरळ मथुरेवरून शिक्षा दीक्षा घेण्याकरिता सांदीपनी ऋषीच्या आश्रमात विद्याभ्यास करण्यासाठी निघाले. सांदीपनी ऋषीचा आश्रम शिप्रा नदीच्या किनाऱ्यावर आहे. देवादिदेव भगवान श्रीकृष्णासारख्या परमात्म्याला जर गुरुची गरज पडते, गुरु दीक्षेची गरज पडते, तर मग आमच्या जीवनात गुरु नसावा.
गुरु बिन कौन बतावे बाट, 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 गुरु बिन कौन बतावे बाट,
गुरु बिन कौन बतावे बाट, गुरु बिन कौन बतावे बाट,
गुरु बिन कौन बतावे बाट, गुरु बिन कौन बतावे बाट,
गुरु बिन कौन बतावे बाट, गुरु बिन कौन बतावे बाट।
यम का लंबा घाट, यम का लंबा घाट, घाट यम का लंबा घाट, घाट घाट घाट, गुरु बिन कौन बतावे बाट, गुरु बिन कौन बतावे बाट, गुरु बिन कौन बतावे बाट, गुरु बिन गुरु बिन गुरु बिन कौन बतावे बाट.
आज भगवंतालाही गुरुची गरज पडली आहे, म्हणून विद्याभ्यास करण्यासाठी भगवंत निघाले गुरुकडे. शिप्रा नदीच्या किनाऱ्यावर सांदीपनी ऋषीचा आश्रम आहे आणि भगवंत निघाले मथुरेवरून. कसे निघाले? पायदळ निघाले. राजाचा पोरगा आणि पायदळ, पायात चप्पल नाही, योग्याचा वेश धारण केला, योग्याचे वस्त्र आहे, पायात चप्पल नाही आणि विद्याभ्यास करण्यासाठी पायदळ निघाले.
काही भगवंताजवळ काही कमी होतं काय? उग्रसेनाने म्हटलं असतं तर सुवर्णाचे रथ तयार ठेवले असते भगवंतासाठी, ऋषीच्या आश्रमापर्यंत जाण्यासाठी, पण नाही. आणि आता तर आमचं पोल पोरग म्हणते कॉलेजला गेलं की पहिले मोटरसायकल द्या. आणि राजाचा पोरगा जगाचा नायक तो पायदळ निघाला गुरुकडे. आणि आमच्या मुलानं नाही तर मुलीनं कॉलेजमध्ये प्रवेश केला, पप्पा स्कूटी. याची सोयी नसते. ह्या याच्या डोक्यावर शेणाची पाटी, हे म्हणते पप्पा स्कूटी. आमचं पोरग बिना मोटरसायकलचं कॉलेजही जात नाही, ते कानाले लावाले असते एक. काय म्हणते त्याले, हेडफोन. मोटरसायकलवर कानाले हेडफोन आणि चाललं, आणि गाडीवरच मोबाईल. काय किती मिस कॉल दिले, कुठे आहे तू? आणि हा फोन असा हा फोन असा आहे, हा कधी खोटं बोलणार नाही. याच्यात एक बाई आहे, फोन लावला की ती बाई बोलते, आप जिस व्यक्ति को फोन लगा रहे इस वक्त वो व्यक्ति बिजी है, नहीं तो रेंज के बाहर है. याच्यातली बाई सांगते. हे मोबाईल नावाचं यंत्र कधी खोटं बोलणार नाही. किती फोन लावले, कुठे आहे तू, काय असं असते काय, किती फोन कराव, किती मिस कॉल दिले, हा कुठे आहे तू, ती म्हणते मी झाडाखालीच आहे, हा तिथेच थांबजो मी येतो, मग आपण डबल सीट जाऊ सिनेमाला. ते कॉलेजचं पोरग मोटरसायकल चालवता चालवता बोलते मोबाईलवर, मरशील ना एखाद्या दिवशी समोरून गाडी आली तर. मोबाईलवर बोलण्याची मनाई नाही आहे किंवा टॅक्सही नाही आहे, पण कमीत कमी गाडी बंद कर. गाडी बंद केल्यावर कोणाचा फोन आला त्यानंतर बोल. या मोबाईलनं आणि गाडीवर मोबाईलवर बोलण्यानं जेवढे ऍक्सिडेंट होऊन राहिले तेवढे कशानच नाही होऊन राहिले. बरं एवढंच नाही, डबल सीट गाडीवर आणि चालले गुलू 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 बोलत. आणि मावले अशा आहे का अशा खेटून बसते. मी म्हणतो काय एवढं खेटून बसायची गरज आहे? आता इच्छी गोष्ट नाही आहे, आमच्या तिकडची पाकिस्तानची.
मी जर डबल ह्या गावात आलो तर म्हणान महाराजनं म्हटलं तर खेटू खेटू बसते, तुम्ही बसणार नाही खेटू खेटू. पण मी त्याच्यासाठी नाही म्हणत, बसा, पण कमसे कम त्याला गोष्टीत तरी गुंतवू नका. समोरून जर ट्रक आला, विचार करा, घरी कोणीतरी वाट पाहते आहे तुमची. सावधान, गाडीवर बोलत असताना गळ्यात हात टाकून देते, घेता काय त्याचा जीव. बरेच वेळा मी धरणावर आलो, गळ्यात हात हात टाकून ह्या चालते भामट्यासारखा पाहत. या मोटरसायकलनं, या मोबाईलवर बोलण्यानं कितीतरी ऍक्सिडेंट होऊन राहिले. आणि त्याच्यासाठी हे भागवत आहे, हे सांगासाठी का भगवंत बिना चपलीचा बिना रथाचा गुरुकुलात जायला निघाला. आणि आम्ही अनेक वर्षापासून भागवत ऐकून राहिलो. सात दिवस भागवत झालं, शेवटला दिवस आला, महाराजले शेंदूर लावला, महाराज घरी गेला का आम्ही जैसे थे. रस्त्यानं किती लोक मरून राहिले. भगवंत बिना चपलीचा, बिना मोटरसायकलचा, बिना रथाचा निघाला आहे. सांदीपनी ऋषीच्या आश्रमात आम्ही घरापासून बिना चप्पलचं मंडपातही येत नाही. नियम असा आहे की भागवत कथेला जाताना कमीत कमी चप्पल तरी नेऊ नये. आमचे गुरुवर्य अरुणजी महाराज दीक्षित सर्वात पहिले नियम शिकवतात चप्पलचा. आणि ज्या गावात कथा असली त्या गावात चप्पलचा नियम शिकवला की शेवटल्या दिवशी पाठीभर दोन पाट्या चपला जमा कराव्या लागतात मंडपाच्या बाहेरच्या. लोक आणतच नाही चप्पल. आम्ही बिना चपलीचं मंडपात जात नाही. आणि भगवंत बिना चपलीचा गुरुकुलामध्ये निघाला. खांद्यामध्ये झोडी आहे, योग्याचे वस्त्र धारण केलेले आहे आणि गुरुकुलामध्ये निघाले. गुरुकुलामध्ये तसे गेले नाही. वास्तविक पाहता गुरुकुल जर रथाने गेले तर एका दिवसाचा रस्ता होता, पण भगवंत भगवंतांना गुरुकुलामध्ये जाण्याकरिता चार पाच दिवस लागले. आणि गेले तर काही रिकाम्या हाताने गेले नाही.
पहिले एक मोळी तोडली सरपणाची आणि दोन्ही भावांनी डोक्यावर घेतली. म्हणजे उद्यापासून आपल्याला मोडीच घ्यावा लाग, इंधन आणावं लागणार आहे, गुरुकुलामध्ये काम करावं लागणार आहे. मग उद्या करायचं आहे ते काम आजपासूनच जर त्या कामाची सुरुवात केली तर. भगवंताने मोळी तोडली, इंधन जमा केलं, सरपण जमा केलं, दोन्ही भावांनी डोक्यावर घेतलं आणि निघाले. हे आम्ही ज्याची कथा सांगून राहिलो ही त्याची गोष्ट आहे. त्याने डोक्यावर मोडी घेतली. आणि आजकाल भागवतकार म्हणते का तुमच्या गावात भागवत कथा घ्यायची आहे, किती लोकसंख्या आहे, किती बाय कितीचा मंडप टाका, मग मला गाडी घ्यायला पाठवान काय, किती वाजता पाठवान, मग मला पोहोचून द्यान काय. आणि ज्याची कथा आम्ही ऐकून राहिलो तो आज पायदळ चालला, डोक्यावर मोडी घेऊन चालला. भगवंताने मोडी डोक्यावर घेतली, महादेवाचं दर्शन घेतलं आणि सांदीपनी ऋषीच्या आश्रमामध्ये आले. आणि त्यावेळेस रात्रीचे सहा वाजले होते, प्रार्थनेची वेळ झाली होती, हरिपाठाची वेळ झाली होती, हरिपाठ संपला होता, प्रार्थनाही संपली होती. आणि गुरुकुलातले सर्व विद्यार्थी गुरुदेवाचं म्हणजे सांदीपनी ऋषीचं दर्शन घेत होते. लाईन लागली होती दर्शन घेण्याची. सांदीपनी ऋषी एका आसनावर बसले आणि दुसऱ्या आसनावर गुरुमाता बसली आहे. सर्व गुरुकुलातले विद्यार्थी सांदीपनी ऋषीचं दर्शन घेत आहे आणि हे दोन्ही भाऊ त्या रांगेमध्ये लागले. आणि ज्या वेळेस यांचा नंबर आला त्यावेळेस सांदीपनी ऋषींनी विचारलं, तुम्ही नवीन दिसताय, तुम्ही कोण, कुठून आले? त्यावेळेस भगवंतांनी सांगितलं की आम्ही मथुरेहून आलो. म्हणे कोणाचे पुत्र? आम्ही वसुदेव देवकीचे पुत्र आहोत. म्हणे तुमचे गुरु कोण? त्यावेळेस भगवंत म्हणाले, आमचे गुरु गर्गाचार्य. गर्गाचार्यजींचं नाव ऐकता बरोबर सांदीपनी ऋषी म्हणाले, तुम्ही गर्गाचार्यजींचे शिष्य, एवढे गर्गाचार्यजी महान, तुमच्या कुळाचे पुरोहित आणि त्यांनी माझ्याकडे पाठवलं, किती महान आहे गर्गाचार्य. त्यावेळेस जुन्या काळामध्ये गुरुकुल असायचं, पण आता गुरुकुल राहिलं नाही. आता आली शाळा, कॉलेज. बरं, गुरुकुल सोडून द्या, त्या गुरुकुलामध्ये पहिले गुरुदेव राहायचे. त्या गुरुकुलातल्या शिक्षकाला गुरुदेव म्हणायचे. आता गुरुदेवाचा झाला गुरुजी, गुरुजीचा झाला सर.
आता गुरु राहिलेच नाही आणि गुरु माताही राहिले नाही. तुम्ही पंचवीस वर्षाच्या आधीचा काळ घ्या, जिल्हा परिषदची शाळा जर गावात असली तर त्या शाळेवर जो शिक्षक असायचा तो त्याच गावात मुक्कामी असायचा. त्या गावात शिक्षक मुक्कामी असला की त्या विद्यार्थी रस्त्यानं कधी फिरत असला तरी त्या विद्यार्थ्यावर त्या गुरुचा धाक असायचा. आणि ज्या विद्यार्थ्यावर ज्या गुरुचा धाक तो गुरुजी. आणि आता तर कायदेही बदलले. गुरुजींना काय म्हणान, एखाद्या विद्यार्थ्याला कधी गुरुजीने मारलं, शिक्षा केली तर तो विद्यार्थी आत्महत्येत आणि गुरुजी जैलात. आता गुरुजी राहिले नाही आणि गुरुमाताही राहिल्या नाही आणि गुरुजीचा आदरही राहिला नाही. म्हणून आमची संस्कृती तिचाही ऱ्हास झाला. दोघांनीही गुरुपत्नी आणि संदीपनी ऋषीचं दर्शन घेतलं. त्यावेळेस गुरुपत्नी म्हणाली, तुम्ही दुरून आले, यात मी तुमच्याकरता राहण्याची व्यवस्था करते. त्यावेळेस सांदीपनी ऋषीच्या आश्रमामध्ये गुरुकुलामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी कुटी असायची आणि एका कुटीमध्ये राहण्याची तिघा जणांची व्यवस्था असायची. गुरुपत्नीने एका कुटीकडे नेलं. प्रत्येक कुटीमध्ये तीन तीन जण राहायचे. गुरुपत्नीने एका कुटीकडे नेलं आणि आवाज दिला एका मुलाला, म्हणे सुदामा. त्यावेळेस एक भगवान श्रीकृष्णाच्या वयाचा बारा वर्षाचा मुलगा बाहेर आला. कारण हा सुदामा गुरुकुलामध्ये त्या कुटीमध्ये एकटाच राहायचा. बाकीचे सर्व विद्यार्थी तीन तीन राहायचे आणि हा एकटाच राहायचा. एकटा याच्यासाठी राहायचा की हा गरीब ब्राह्मणाचा मुलगा होता आणि त्या गुरुकुलामध्ये सर्व श्रीमंताची मुलं होती, हा एकटाच गरीबाचा मुलगा. आणि हा गरीबाचा असल्यामुळे श्रीमंतांनी याची संगत, याच्यासोबत संगत ठेवणे नाकारले, याच्यासोबत कोणीच राहायचे नाही. गरिबांच्या मुलांचा मोठा वाका आहे. कॉलेजलाही कधी गेले तर गरिबांच्या मुलांचं टोळकं वेगळं दिसते, श्रीमंतांच्या मुलाचं टोळकं वेगळं दिसते. गरीब श्रीमंतांच्या मुलांचा जर भेदभाव फरक जर पाहायचा असेल तर श्रीमंताची मुलं वेगळी दिसतात, त्यांचा मोबाईल, त्यांचे हँडसेट, आणि गरिबांच्या मुलाचे आज जी परिस्थिती आहे तीच परिस्थिती त्याही वेळेस होती.
ये गरीबी तो खाने को मोहताज है रे, ये गरीबी तो खाने को मोहताज है रे, और अमीरी तो चैनों में सरताज है, और अमीरी तो चैनों में सरताज है, अमीर तो चैनों में सरताज है।
चैनों में सरताज है, ये अमीर तो चैनों में सरताज है।
ये गरीबी तो खाने को मोहताज है, ये गरीबी तो खाने को।